आज आपण मिरची वाफवून चटकदार अशी mirchi chi bhaji बनवलेली आहे. भाजी अगदी झटपट तयार होते, खायलाही ती तितकीच चविष्ट लागते. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, ती छानच लागते किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावायलाही ही भाजी खूप छान लागते. चला मग तर वेळ न घालवता recipe बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर भाजी बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण काही मसाले घेतलेले आहेत. दोन मोठे चमचे बडीशेपची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे, छोटा एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा मिरची पावडर घ्यायची आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे. आणि हे सर्व मसाले छान मिक्स करून घेऊ. तर आप-, आपण जी मिरची घेतलेली आहे ती बिलकुलही तिखट नाहीये, त्यामुळे आपण ह्यामध्ये गरम मसाला, मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. पण जर तिखट बिलकुल चालत नसेल तर मसाले नाही घातले तरी चालेल. या ठिकाणी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिरचीची देठं काढून घ्यायची आहे. देठ काढून झालेली आहे. प्रत्येक मिरचीला अशा प्रकारे चीर मारून घेऊ, जेणेकरून मसाले हे मिरचीमध्ये छान भरता येतील. सर्व मिरच्यांना चीर मारून झालेली आहे. तयार केलेला मसाला सर्व मिरच्यांमध्ये भरूयात. सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरलेला आहे. एका साईडला पाणीही गरम झालेलं आहे. चाळणीवर सर्व मिरच्या ठेवूयात आणि मध्यम आचेवर पाच ते सहा मिनिटांची वाफ काढूयात. तर ह्या ठिकाणी सात मिनिट झालेले आहे. झाकण काढायचं आहे आणि मिरच्या थंड करायला ठेवू आणि फोडणीची तयारी करू. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडलेली आहे. अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. कांदा घालायचा आहे. कांदा अगदी एक मिनिटाकरता छान फ्राय करून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालूयात. अर्धा चमचा हिंग घालायचा आहे.
अर्धा टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोचं प्रमाण कमी ठेवायचं आहे कारण मसाल्यांमध्ये चाट मसाल्याचा वापर आपण केलेला आहे, त्यामुळे अर्धाच टोमॅटो घातलेला आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मंद आचेवर पाच मिनिटांकरता वाफ काढूयात की जेणेकरून टोमॅटो लगेचच मऊ होईल. कसुरी मेथी घालूयात आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक, एक चमचा कांदा लसूण मसाला घालूयात. राहिलेला तयार केलेला मसाला घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व छान मिक्स करून घेऊ आणि मिरच्या घालायच्या आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मोठ्या आचेवर तीन ते चार मिनिटांकरता मिरच्या छान परतवून घ्यायच्या आहेत, त्यामुळेच मिरची खायलाही खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता मिरच्या छान परतवून झालेल्या आहेत. आता अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. भाजीला उकळी आलेली आहे. तीन ते चार चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे. मिक्स करून घेऊ आणि पाच मिनिटांकरता वाफ काढूयात. मिरच्या आपण अगोदरच वाफवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मिरच्या शिजायला फारसा वेळ लागणार नाही. तर ह्या ठिकाणी सात मिनिट झालेले आहे. झाकण काढायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर घालूयात आणि ह्या ठिकाणी आपली चटकदार mirchi chi bhaji तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे भाजी करून पहा आणि मला सांगा कशी वाटली ते. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.